पितृपक्ष दोन हजार चोवीस. ताई, पितृपक्षामध्ये का सेवा करायची असते आणि त्यानंतर आपल्या पितरांचा जर shraddha tithi माहीत नसेल तर काय केलं गेलं पाहिजे आणि या पितृपक्षामध्ये का सेवा करायची आहे. पितृदोष जर आपल्याला लागलेला असेल तर त्याचे किती भयंकर वाईट परिणाम होतात आणि तेच वाईट दोष घालवण्यासाठी या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध घालायचं असतं. त्यांच्या नाव त्यांच्या तिथीला, श्राद्ध तिथीला आपल्याला त्यांना आघारी द्यायची असते. तर ही सगळी माहिती जर तुम्हाला shraddha tithi पण पितरांची माहीत नसेल तर तुम्ही काय करू शकता, ही सगळी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, नीट सगळी अगदी व्यवस्थित ऐका. आता पितृपक्ष पहिले मी कधी सुरू होतोय तर ते मी तुम्हाला सांगते. गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की दुसऱ्या दिवसापासून, शक्यतो त्याच दिवसापासून पितृ पंधरवाडा हा सुरू होत असतो. म्हणजे भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षामधले जे पंधरा दिवस असतात तो आपण पितृ पंधरवाडा म्हणून साजरी करत असतो. तर यावेळेस पितृपक्ष जो आहे तर तो अठरा सप्टेंबरपासून सुरू होतोय, तर तो जवळपास दोन ऑक्टोबरपर्यंत आहे. तर हे दिवस आहे ना अतिशय महत्त्वाचे आहे. या काळामध्ये आपले पूर्वज जे आहे ते पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि पूर्वज जे आहे ते मृत्यूभूमीतून कावळ्याच्या रूपामध्ये पृथ्वीवर येत असतात. आपले पूर्वज हे स्वर्ग आणि पृथ्वी यामधील विशेष विशेष क्षेत्रांमध्ये राहत असतात, तर त्यामुळे त्यांना पितृलोक असं म्हणतात. आणि पूर्वज म्हणजे परलोकामध्ये गेलेल्या आपल्या मागील तीन पिढ्या. मृत्यूचा देवता म्हणजे यम हा जगाचा प्र प्रभारी असतो. तर पितृलोकांमध्ये गेलेल्या तीन पिढ्यांची विधी केली जाते आणि या पितृपंधरवाड्यामध्ये आपण जर त्यांची सेवा केली तर आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात. आपले नकारात्मक गोष्टींपासून, नकारात्मक शक्तींपासून, वाईट दोषांपासून आपल्या घराचं आपलं रक्षण होत असतं. आपल्याला बघा, जसा पूर्वजांच्या संपत्तीचा वारसा मिळतो तर या संपत्तीचा वारसा मिळण्याव्यतिरिक्त पण आपण त्यांनी केलेल्या पापांचे देखील वारसदार होत असतो. हो, जे आपले जे पूर्वज आहे त्यांच्याकडून जर काही वाईट कृत्य घडले गेलेले असतील तर त्या पापांचा वारसदार सुद्धा त्यांच्या पुढच्या पिढीला ते दोष जे आहे तर ते लागत असतात. त्यालाच पितृदोष असं म्हणतात. आणि कधी कधी त्यांनी केलेल्या काही दुष्कृत्यांमुळे त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांना शांती मिळत नाही आणि जी चालू पिढी असते तर त्यांना पूर्वजांच्या या दोषांमुळे त्यांना या जन्मामध्ये जी आत्ता चालू पिढी आहे तर त्यांना कष्ट करावे लागतात आणि मग अशातच आपल्याला मग बऱ्याच अडचणींना सामना सामना करावा लागतो. बघा, तुम्ही म्हणाल की ताई पितृदोष आहे तर तो कसा ओळखायचा? तर बघा, घरामध्ये सतत नेहमी कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, पैसा येतो टिकत नाही, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रॉब्लेम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नांमध्ये, लग्न जुळण्यामध्ये मुला मुलींचे प्रॉब्लेम येतात, नवरा बायकोची भांडणं, हे काहीही अशा काही कुठल्याही प्रकारच्या ज्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये असतात, ज्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये रोजच्या ज्या अडचणी असतात की सगळं व्यवस्थित असतं पण माहीत नाही, आपल्याला मनशांती लाभत नाही, तर तेव्हा समजा की तुम्हाला पितृदोष लागलेला आहे.
आणि असा पितृदोष घालवण्यासाठी हे पितृपक्षाचे जे पंधरा दिवस आहे ते तर महत्त्वाचेच आहे. पाहायला गेलं तर आपल्याला वर्षभर आपल्या पितरांचं स्मरण करायचं असतं. चांगल्या गोष्टींमध्ये, वाईट गोष्टींमध्ये आपल्याला आपल्या पितरांची आठवण काढायची असते. आपण काय करतो, देवाची सेवा करतो पण पितरांची सेवा करत नाही. एक वेळ तुम्ही देवाची सेवा कमी केली नाही केली तरी चालेल, पण पितरांची सेवा व्हायलाच पाहिजे. तुम्ही खूप देवदेव करताय, पण जर पितृदोष लागलेला असेल तर त्या देवाच्या सेवेचं तुम्हाला शून्य फळ मिळतं. म्हणून लक्षात घ्या, पितृदोष घालवण्यासाठी हे पंधरा दिवस खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मला माझ्या घरामध्ये सुख, शांती, आनंद हे सगळं अगदी भरभरून आलं पाहिजे, कसलीच कोणाचीच नजर माझ्या घराला लागायला नको, तर या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला पितरांसाठी काही गोष्टी करायच्या आहे. कळालं आता पितृदोष काय असतो आणि आपल्याला का हे पंधरा दिवस महत्त्वाचे आहे. बघा, काही काही लोकांचा अपघात, आत्महत्येमुळे त्यांचा अनैसर्गिकरित्या मृत्यू झालेला असतो, तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. म्हणजे त्या लोकांच्या मनामध्ये काहीतरी रुखरुख असते वगैरे आणि असा अर्धवट त्यांचे स्वप्न राहिलेले असतात आणि ते समजा अपघातामध्ये मर-, मरतात किंवा ते आत्महत्या झालेली असते. तर तशा लोकांनी तर या पितृपक्षामध्ये म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीने तर या पितृपक्षामध्ये तर्पणविधी, श्राद्ध तिथीला त्यांच्या नावाने अघोरी घालणं या गोष्टी त्यांनी केल्याच पाहिजे. आणि या पंधरा दिवसाच्या काळामध्ये जर आपण पाहिजे ती व्यवस्थित नियमांनी सेवा केली तर त्या पितरांचे ऋण फेडले जातात, त्यांना मोक्ष प्राप्ती होते आणि मग आपल्या कुटुंबाला ते भरभरून आशीर्वाद देतात. पितृदोष जो आहे तर तो आप-, आपल्यावरचा जात असतो आणि प्रत्येकाच्या डोक्यावर थोडा मोठा छोटा हा पितृदोष असतोच, असं नाही की अजिबात नाही आहे. प्रत्येकाला थोडा ना थोडा पितृदोष जो पितृदोष जो आहे तर तो असतोच. तर त्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. आता मी तुम्हाला हे पण सांगितलं की पितृदोष आहे हे कशावरून ओळखलं जातं ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृपक्षाचे हे जे पंधरा दिवस आहे या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला दान करायचं आहे. जमेल ते तुम्ही दान करा, गरजूंना दान करा. गरजूंना दान करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण एखाद्याला तुम्ही दान केलं आणि त्याला त्या गोष्टीची किंमत नाही आहे तर त्या दानाला काही अर्थ नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही पितृपक्षामध्ये अन्न, वस्त्र, काही चपला तुम्ही काहीही दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही जमेल ते दान करू शकता. तुम्ही अनाथ आश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये तुम्ही दान करू शकता. हे तर झालं दानाचं. पण या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या घरामधले जे पूर्वज होऊन गेलेले आहे तर त्यांच्या, त्यांच्या, अ, श्राद्ध तिथीला पित-, तुम्हाला पित्र घालायचे आहे. ठीक आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल की ताई आम्हाला माहीत नाही की आमच्या घरातल्या पूर्वजांची श्राद्ध तिथी काय आहे. तर आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की ताई आमचे सासू सासरे आहे पण त्यांचे सासू सासरे नाही आहे, तरीसुद्धा आपल्याला त्यांच्या श्राद्ध तिथीला, अ, जो, अ, घास आहे तर तो घा-, घालावा लागतो, अघोरी घालावी लागते. तर कुटुंबातील समजा एखादी म-, व्यक्ती मृत पावल्यानंतर त्यांच्या, अ, एक वर्षानंतर त्यांचं साधारणतः वर्षश्राद्ध केलं जातं, अकरा महिन्याने, साडे अकरा महिन्याने किंवा स-, पूर्ण एक वर्ष, अ, कंप्लीट झाल्यावर वर्षश्राद्ध केलं जातं. तर वर्षश्राद्ध होईपर्यंत त्या व्यक्तीचा पितृपक्षामध्ये श्राद्ध करता येत नाही. ठीक आहे. वर्ष पूर्ण झाल्यानंतर ब्राह्मण जे आहे तर ते आपल्याला सांगत असतात की त्या व्यक्तीची श्राद्धतिथी कुठली आहे. मग तिथून पुढे दरवर्षी त्या श्राद्धतिथीला आपल्याला त्या पितरांच्या नावाने श्राद्ध घालायचं असतं.
पण समजा काही कारणामुळे तुम्हाला ते माहीत नाही आहे की श्राद्ध तिथी आपल्या पितरांची काय आहे, मी तर ते तुमचे सासू सासरे असतील किंवा त्यांचे सासू सासरे असतील तर ते ते समजा नाही आहे आज आणि त्यांची श्राद्ध तिथी तुम्हाला माहीत नाही आहे, तर तुम्ही काय करू शकता? तर भरणी श्राद्ध असतं. तर आपले जे पितृ, मी तुम्हाला पुढे तिथी पण देते की या वर्षी कुठल्या तारखेला कुठल्या वारी कुठली तिथी आहे. तर भरणी श्राद्धाला तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर एक वर्ष जेव्हा झालं असेल तर त्याच्यानंतर तुम्हाला समजा श्राद्ध तिथी माहिती नाही आहे तर तुम्ही भरणी श्राद्धाच्या दिवशी त्यांच्या नावाने श्राद्ध घालू शकता. समजा जे अविवाहित मरण पावलेले आहेत आणि त्यांची तुम्हाला श्राद्ध तिथी माहिती नाही आहे तर त्यांचं भरणी श्राद्ध जे आहे तर ते पंचमी तिथीला घातलं जातं. मी पुढे सगळ्या तारखा देते, ते सगळं तुम्ही नंतर बघा, ठीक आहे. तर जे अविवाहित मरण पावतात तर त्यांचं भरणी श्राद्ध जे आहे तर ते पंचमी तिथीला घातलं जातं. त्यानंतर धार्मिक क्षेत्रांना भेट न देता कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी गया, पुष्कर, मातृगया वगैरे तुम्ही ऐकलं असेल तर त्या ठिकाणी जाऊन भरणी श्राद्ध करणं हे गरजेचं असतं. तर त्याची पण भरणी श्राद्धाची पण तारीख जी आहे तर ती मी पुढे पुढे तुम्हाला सांगते. यानंतर पुढचं आहे नवमी श्राद्ध. पितृपक्षातील या श्राद्ध तिथीला नवमीला जे येतं त्याला मातृश्राद्ध असं सुद्धा म्हटलं जातं. या तिथीला मातेचा सन्मान करण्यासाठी श्राद्ध केलं जातं. जसं समजा तुमची आई, आजी, मग वडिलांकडची आजी असेल किंवा आईकडची, म्हणजे बघा आता मी जे माझ्या आता आपलं लग्न झाल्यानंतर आपण जे श्राद्ध घालतो ते सासरच्या लोकांसाठी श्राद्ध घालत असतो. पण समजा माझी इच्छा आहे, माझी आई किंवा आजी यांचं मला श्राद्ध घालण्याची इच्छा आहे, ते समजा आता नाही आहे, ठीक आहे. समजा माझी आई, आजी ते नाही आहे आता आमच्यासोबत नाही आहे, ते ते मरण पावलेले आहे आणि त्यांचं मला समजा श्राद्ध घालण्याची ती इच्छा आहे, तर जर तुम्हाला तुमचं आई, आजी यांची तुम्हाला श्राद्ध घालायचं असेल तर ते नवमीला, तर त्यांच्यासाठी तुम्हाला नवमीला श्राद्ध जे आहे तर ते घालायचं आहे. तर यावर्षी नवमी श्राद्ध जे आहे तर ते पंचवीस सप्टेंबरला बुधवारी आहे, तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. आणि यानंतर बघा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे आपल्या वरच्या तीन पिढ्या होऊन गेलेल्या आहेत तर ते त्यांचा पितृदोष शक्यतो आपल्याला लागत असतो वरच्या तीन पिढ्यांचा. तर समजा त्या तीन पिढ्यांपर्यंत जर तुम्हाला श्राद्ध घालायचं असेल तर सगळ्यात शेवटच्या दिवशी सर्व पितृ अमावास्या असते. तर या दिवशी जर तुम्ही श्रा या श्राद्ध तिथीला जर तुम्ही श्राद्ध घातलं तर मागच्या सात पिढ्यांपर्यंतचे जे पितृदोष तुम्हाला लागले असतील तर ते जाण्यासाठी, ते कमी होण्यासाठी मदत होत असते. म्हणून जर तुम्हाला मृत्यूची तारीख आठवत नसेल किंवा तुमच्या काही काहींचं असं पण असतं की त्यांच्या घर घर खूप मोठं असतं, म्हणजे त्यांचं पूर्ण अगदी पिढ्यानपिढ्या त्यांचं मोठं सगळे फॅमिली असते, तर त्यामुळे त्यांना त्यांचं माहीत नसतं की कोण कधी वारलेलं आहे, काय आहे. तर त्यामुळे तुम्हाला जर काहीच माहीत नसेल तर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे सर्व पितरी अमावास्येला तुम्हाला सगळ्या पितरांच्या नावाने श्राद्ध घालायचं आहे, तर्पण विधी तुम्हाला करायचा आहे, पिंडदान करायचे आहे. या यामुळे तुमच्या मागच्या सात पिढ्यांच्या पिढ्यांपासून जे पितृदोष तुम्हाला लागलेले असतील तर ते दूर होतील.
आणि पित्र जे आहे तर ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तर यावेळेस सर्व पितृ अमावस्या ही दोन ऑक्टोबरला बुधवारी आलेली आहे, तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. आता दोन हजार चोवीसच्या पितृपक्षाच्या श्राद्धतिथी कुठल्या कुठल्या आहे हे मी तुम्हाला तारखेसहित वारासहित पूर्ण तिथी मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तर त्या तुम्ही नक्की एकदा बघा. तर बघा, ही पितृपक्षाची अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि का आपल्याला अमुक एक श्राद्ध तिथीला आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध घालायचं आहे तर याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आत्तापर्यंत तुम्ही केलं नसेल तर तुम्हाला ही सांगितलेली माहिती जर पटली असेल तर नक्की इथून पुढे तुम्ही प-, जी श्राद्ध तिथी आहे तर त्याला तुम्ही श्राद्ध घाला. श्राद्ध तिथी माहीत नसेल तर काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगितलं की सर्व पितृ अमावस्येला सगळ्या पितरांच्या नावाने तुम्ही पितरांचं स्मरण करून त्या श्राद्ध तिथीला श्राद्ध घालायचं आहे. आणि हा व्हिडिओ मी मुद्दामच थोडा लवकर तुमच्यापर्यंत आणलेला आहे की जेणेकरून तुम्ही व्यवस्थितपणे सगळ्या माहिती ऐकून त्या त्या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांचा श्राद्ध घालू शक घालू शकता. आणि बघा, आपल्या सगळ्या माणसांना, तुम्हाला मला सगळ्यांना आपल्याला फक्त सुख पाहिजे असतं, आनंद पाहिजे असतो, दुःख कोणालाच नको असतं. तर ते दुःख जर नको पाहिजे असेल तर सगळ्यात पहिले पितृदोष घालवणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून या पितृपंधरवाड्यामध्ये जमेल तेवढी जास्त सेवा आपल्याला आपल्या पितरांसाठी करायची आहे आणि करा. आणि माझ्या मते तुम्हाला आता मी सगळ्या तुमच्या मनातल्या ज्या शंका असतील तर त्या दूर झाल्या असतील अशी मी अपेक्षा करते. आणि सगळ्यांना विनंती करून सांगते की पितृपक्षामध्ये सेवा करा, जेणेकरून आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. तर सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.